भारतीय वायुसेनेकडून दहशतवादी छावण्यांवर अचूक हल्ला. दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करत.
हम्म, आता कुठं भारी वाटलं शंभू, त्या भिकारी पाकिस्तानची चांगली जिरवली आपल्या भारतीय सैनिकांनी.
आणि हा शंभू, आपल्या भारतीय सैनिकांनी
तिथल्या सामान्य नागरिकांना न मारता आतंकवाद्यांना चिंबून टाकलं.
हो भावांनो, हे तर होणारच होतं. अरे, जेव्हा आपण झोपेत होतो तेव्हा आपले भारतीय जवान आपल्यासाठी भिंत बनून उभे राहून आतंकवाद्यांचं काम तमाम केलं. आणि भावांनो, मिशन सिंदूर तो बस एक झाकी है, मेहंदी, हल्दी और सुहागरात अभी बाकी है.
हम्म, हा भावांनो, आपल्याला गर्वच नाही तर अभिमान पण आहे आपल्या भारतीय जवानांचा.
हो भावांनो, बरोबर आहे. आपल्या भारत भूमीच्या रक्षणासाठी
कायम साहस आणि शौर्याने लढणाऱ्या
आपल्या प्रत्येक जवानाला मानाचा सलाम.
आपल्या प्रत्येक जवानांना मानाचा सलाम. वाऱ्यामुळे नाही तर भारतीय सैनिकांच्या श्वासामुळे फडकतोय आपला तिरंगा.
जय हिंद.